1999 पासून या हॉलमध्ये आम्ही प्रदर्शन करतोय.
ओके.
आणि माझ्याकडे आपण बघाल तर एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये पण तुम्हाला रुपीज 400 पासून मखर चालू आहे, ज्यामध्ये साधारणतः 1 फुटाभरची मूर्ती आरामशीर बसते.
हां,
आणि त्यामध्ये माझ्याकडे व्हरायटी 12-13 आहेत.
बरोबर.
एकच मखर 400 असं नाहीये. फक्त 400 रुपये मध्ये तुम्हाला 3 कलर्स, याच्यामध्ये 3 कलर, याच्यामध्ये 3 कलर्स आणि तो शेवटी लावलेला तो सुद्धा 400चा मखर आहे.
हां, बरोबर. ह्याच्यामध्ये बघू शकता तू अगदी हे फोल्डेबल आहे, तुम्ही 2 ते 3 वर्ष आरामात यूज करू शकता.
फोल्डेबल आहे, हे सगळं कागदापासून बनलं आहे, सगळं फोल्डेबल आहे.
हां, बरोबर
हा बॉक्स फोल्ड होतो, हा याच्यावरती फोल्ड होतो. आणि तुम्हाला बॉक्सच्या अशा पॅकिंगमध्ये तुम्हाला सुंदर असं तुम्ही कुठे कोकणामध्ये वगैरे कुठे घेऊन जाणार असाल,
मिळणार. ओके, हां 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 बरोबर. लुक वाटतं ना भारी आता एकदम.
याच्यामध्ये पण माझ्याकडे 2 नंबर ते 5 नंबर आहेत.
ओके
2 नंबरची किंमत फक्त 900 रुपये आहे.
ओके,
3 नंबर 200-300चा डिफरन्स तो वाढत जातो.
वाढत जातो.
तो खूप मजबूत आहे, तो जस्ट लाईक आपला देवार आहे तसं ते बनवलंय.
ओके, म्हणजे
विठ्ठल माऊलीचा जवळ साधारणतः जर 1 नंबर 1.5 फुटाचा घेतला तर तो 2500 आहे.
1.5 फुट ते 25ला पडेल ना?
त्याच्या पुढची जर रेट घेणार तुम्हाला ते भोलेचा, कारण हा डार्किश ग्रे डार्किश थीम पेपर पाण्यामध्ये लगदा करून तो पेस्ट केलेला आहे आणि त्याच्या सर्व ओरिजिनल वाटतं त्याचा.
हां, बरोबर. हां, हे ओरिजिनल वाटतं मागचं, एकदम ओरिजिनल वाटतं. आणि लाईट तुम्ही एवढं दिलंय की त्याला काय लाईटिंगची गरजच नाही.
हो, गरजच नाही ना.
बरोबर.
शिवभोलेचा फेस दिलाय, साईडला जटा दाखवलेत आणि जटाच्या आतमध्ये मूर्ती अशी थीम आहे आणि 100% हँड कटिंग आहे.
हो हो हो, मस्त मस्त. सिद्धिविनायकचं मंदिर तुम्ही अशी बनवलंय हुबेहूब.
सिद्धिविनायकमध्ये हुबेहूब सिद्धिविनायकची प्रतिकृती बनवली आहे.
हां, हो हो,
अप्रतिम पीस झालाय.
हां
आम्हाला तो विकण्यापेक्षा त्यात बनवण्यात जो आनंद निर्माण झालाय, ओम दिलाय, ते पहाराचा इफेक्ट दिलाय आणि पुढे नंदी दिलाय, एक थीम साईडला ओम दिलाय.
हां <laughs> हां, दिलंय दिलंय. अगदी घरगुती मध्ये 1-1.5 फुटाच्या बाप्पांसाठी लागतात मकर, ते हे मकर बघतो.
हो, 1 फूट 1.25 फूट मकर.
त्याची दादा काय किंमत असेल अंदाजे एक?
स्वामीमध्ये 4 साईज आहेत. जी पहिली साईज आहे स्वामींची 1500 रुपयापासून स्टार्ट आहे.
हां हां, 1500 7 आहे.
हा, त्याच्यामुळे पुढे साईज वाईज त्याची प्राइस डिफर येते.
ओके, मग त्यामध्ये 1 फुटाचा बाप्पा बसू शकतो, बाप्पा बसेल नंतर.
ते हा 1500 मध्ये 1 फुटाचा बाप्पा बसू शकतो. ते
नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला धुरू हॉलमध्ये दुसऱ्या माळ्यावरती श्री गजानन आर्ट या वर्कशॉपला भेट देतोय. बाप्पांसाठी लागणारे सर्व प्रकारचं हे मकर प्रदर्शन हे भरवलं आहे. 1 फुटाचे ते अगदी 3 ते 4 फुटाचे बाप्पा तुम्ही सहजरित्या बसवू शकता आणि खूप अशी युनिक युनिक मकर तुम्हाला पाहायला मिळते. यावर्षी काय नाविन्य आहे आणि मकरची काय बात आहे, तुम्हाला असा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. आणि अगदी त्या मकरची सुरुवात आहे ना अगदी 400 रुपयापासून होते आणि सर्व हे इको फ्रेंडली मकर म्हणजे फुट्टा, फोम, रबर, अगदी तुम्ही म्हणतात ना पंच, असं हे संपूर्ण आणि MDF पासून बनवलेले संपूर्ण हे मकर आहेत आणि एकापेक्षा एक मकर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला लोकेशनवर पण दाखवणार आहे. छबिलदास रोडला आलात, दादर वेस्टला आलात, छबिलदास रोडवरती आल्यानंतर धुरू हॉल कोणालाही विचारा, ते दुसऱ्या माळ्यावरती तुम्हाला आहे. पण तरी पण तुम्हाला लोकेशन पुन्हा एकदा दाखवतो आणि फक्त एक शॉर्टमध्ये तुम्हाला एक मखर दाखवतो की अगदी हे मकर पाहण्यासारखे आहे ते बघा संपूर्ण. तर संपूर्ण हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे कव्हर करणार आहे सर्व हे मकर. आणि मकरमध्ये बघितल्यानंतर यावर्षी काहीतरी नाविन्य आणलेलं आहे, ते मकर बात पाहायला मिळते. हे बघा, सर्व हे मकर बघू शकता, एकापेक्षा एक तुम्हाला मकर पाहायला मिळेल. मकर ह्यासाठी तुम्हाला दाखवतो की व्हिडिओ पूर्ण बघा आजचा हा डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ होणार आहे. संपूर्ण आपण जे मकर जे आहेत ती ही कशा प्रकारे अगदी सजवलेले आहेत. लाईट लागल्यानंतर ह्या मखरमध्ये काय बात बनते संपूर्ण हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व कव्हर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आजचा हा डिटेलमध्ये होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा. आपले जे गणेश भक्त आहेत, मित्रमंडळी, त्यांच्याबरोबर व्हिडिओ जरा शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता पाचव्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो लोकेशन इकडे कशा प्रकारे येऊ शकता तुम्ही हे प्रदर्शन बघायला आणि मखर सर्व विकत घ्यायला. तर हे बघू शकता तुम्ही, समोर ही छबिलदास संपूर्ण तुम्हाला रोड पाहायला मिळतोय. समोर आहे तिकडे छबिलदास हायस्कूल आणि क्रॉसमध्ये तुम्हाला हे धुरू हॉल पाहायला मिळतं. बघा, काशीनाथ धुरू हॉल हा सभागृह आहे. इकडून जर आलात ना तिकडे वर ब्रिज नंतर समोर आपल्याला प्लॅन पाहायला मिळतं प्लाझा टॉकीज. प्लाझा टॉकीजवरून सर्व उतरायचं तुम्हाला खाली यायचंय आणि पाहायला मिळतं धुरू हॉल. छबिलदास रोडच्या इथे बाजूला छबिलदास हायस्कूल आणि त्याच्या क्रॉस लाईनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय धुरू हॉल. चला जाऊया आतमध्ये आणि स्टार्टिंगला तुम्हाला पाहायला मिळेल बघा इथे. तर आता आपल्याला जायचं आहे पहिल्या माळ्यावरती. तर आता आपण आलो पहिल्या माळ्यावरती आणि तुम्हाला अगदी हे संपूर्ण मकर प्रदर्शन पाहायला मिळतंय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आता आपण जी मकरची सुरुवात करणार आहोत ते अगदी 400 रुपयापासून ही मकर आहेत. पण तुम्हाला एक मकर दाखवतो. यावर्षी यांच्याकडे सिद्धिविनायक हे मंदिरामध्ये हा मकर आलेला आहे. खूप पाहण्यासारखा आहे. सुरुवातीला तुम्हाला दाखवतो, एक आयडिया आहे तुम्हाला की मकरामध्ये काय बात आहे. तर आपण संपूर्ण हे मकर पुढे कंटिन्यू बघणार आहोत. आता आपण जाऊया 400 रुपयामध्ये जे मकर आहेत सुरू होतात ते संपूर्ण पाहणार आहोत. आणि मस्त हे प्रदर्शन भरवलं आहे, नक्की एकदा भेट द्या. हे सर नमस्कार.
नमस्कार, माझं प्रदर्शन हे धुरू हॉल, पहिला माळा, छबिलदास रोड, दादर इथे असतं.
हां हां
1999 पासून या हॉलमध्ये आम्ही प्रदर्शन करतोय.
ओके,
आणि माझ्याकडे आपण बघाल तर एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये पण तुम्हाला रुपीज 400 पासून मकर चालू आहे, ज्यामध्ये साधारणतः 1 फुटाभरची मूर्ती आरामशीर बसते.
हां
आणि त्यामध्ये माझ्याकडे व्हरायटी 12-13 आहेत.
बरोबर,
एकच मकर 400 असं नाहीये, 12 ते 15 व्हरायटी, त्यामध्ये कलर अशी विविधता त्यामध्ये आहे.
ओके, कलर मिळतो, बरोबर
तर त्याच्यापासून आपले पुढे चालू होते सगळे इको फ्रेंडली मकर्स.
बरोबर. तर आपण एक एक करून मकर बघूया.
हा सर, नक्की.
प्रथम आपण सर जे मकर बोलतो की आपण खास इको फ्रेंडली हे मकर घेऊन येतो आणि तुम्ही अगदी इतक्या वर्षापासून करताय, म्हणजे आपण एक काहीतरी अगदी पर्यावरणपूरक असं हे घेऊन येतो ना.
येस, पर्यावरणपूरक वेगळं,
हां, वेगळं ना,
वातावरणाला हानी होणार नाही अशा पद्धतीचे लोकांना आवडतील खूपसूरत सोबक असे मकर आम्ही दरवर्षी बनवायचा प्रयत्न करतो.
हां असं असणार आहे. ओके, बरोबर बरोबर, मकर आहे, बरोबर.
दरवर्षी नवीन नवीन असे कन्सेप्ट आम्ही घेऊन येतो मार्केटला.
हां, आणि यावर्षी खूप नवीन काहीतरी आणले तुम्ही ना, बरोबर ना.
हो हो.
बरं, हे मटेरियल कोणकोणत्या मटेरियलमध्ये आपल्याकडे?
मग तुम्हाला हा जो आहे सनबोर्ड आहे, सनबोर्ड आहे आणि स्पंज आहे आणि आर्टिफिशियल फुलं आहे ती.
ओके, हां, स्पंज फुलं आहेत, बघूया. नक्की नक्की,
आपण ही फक्त आर्टिफिशियल आम्ही थीम दिली, लोकांना तुम्ही ओरिजिनल लावण्यासाठी आम्ही स्पंज दिलाय पाठीमागे.
बरोबर. ओके, स्पंजपासून पण बनते.
म्हणजे आमचा आग्रह नाही हेच लावे, थीम बेस पीस आहेत, बरेच थीम बेस आहेत.
हां हां, ओके ओके, बरोबर.
तर तुम्हाला हे नको असेल, लोकांना नैसर्गिक फुलामध्ये जायचं असेल तर त्यात पण लोक जाऊ शकतात, फक्त थीम घेऊन जाऊ शकतात.
हां, जाऊ शकतात ना.
याची किंमत पण फार कमी, 3500 रुपये एवढा सुंदर पीस आम्ही उपलब्ध करून दिला आहे.
ओके, म्हणजे तो सुंदर आहे, मस्त. सर आपण 400 सुरुवात करूया की अगदी छोटं ज्याचं बजेट आहे, ज्याला अगदी 1.5 दिवसाचा बाप्पा ज्याकडे आहे ते देखील हा मकर घेऊ शकतो.
येस सर. हो, इथं आपण सगळे रेंज लावलेले आहे बघा इथे सर.
तर आपण हे मकर बघतोय, त्यांची ही किंमत आहे.
ही जी आहे फक्त 400 रुपये मध्ये तुम्हाला 3 कलर्स, याच्यामध्ये 3 कलर, याच्यामध्ये 3 कलर्स आणि तो शेवटी लावलेला तो सुद्धा 400चा मकर आहे.
बरोबर. ओके, हा का
हा सर, लास्ट वाला.
मस्त वाटतं हा ना.
हा, छान
ह्याच्यामध्ये बघू शकता तू अगदी हे फोल्डेबल आहे, तुम्ही 2 ते 3 वर्ष आरामात यूज करू शकता.
फोल्डेबल आहे. हे सगळं कागदापासून बनलं आहे, सगळं फोल्डेबल आहे.
हां बरोबर
हा बॉक्स फोल्ड होतो, हा याच्यावरती फोल्ड होतो. तुम्हाला बॉक्सच्या अशा पॅकिंगमध्ये तुम्हाला सुंदर असं, तुम्ही कुठे कोकणामध्ये वगैरे कुठे घेऊन जाणार असाल किंवा लांबचा प्रवास आहे, तुम्हाला अगदी इझी पॅकिंग आणि इझी ट्रान्सपोर्ट.
मिळणार. ओके, हां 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 बरोबर, आरामात मिळतं ना.
हो, आणि 400 रुपये सगळं पॅकिंग तुम्हाला करून दिले होते.
मस्त, म्हणजे आपल्याला मस्तच आहे हो मकर हा. म्हणजे एक 1.5 दिवसाचा, म्हणजे बाप्पा म्हणजे अगदी 1 फुटाची मूर्ती आहे, आरामात बसेल, ती छान दिसते ना, मस्त.
हो हो, एक मूर्ती बसते त्यामध्ये.
आणि एकदम फोल्डेबल आहे आणि एकदम तुम्ही बघतो ना की 400चे मकर देखील मी बघतोय खूप सारी ही डिझाईन पाहायला मिळते. तर ही काय MDF आहे का, हे का पुट्टा आहे का?
हा समोर तुम्हाला पुट्टा आहे, झाड हार्डबोर्ड याला बोलतात.
हो, हार्डबोर्ड. ओके, म्हणजे क्वालिटी आहे नक्कीच ना.
पुट्ट्यामध्ये लाकडाची फ्रेम आहे. हा फोटो फ्रेमच्या ह्याच्यामध्ये तो बनवलाय.
हां हां हां,
हे लोड सुद्धा भरीव आहे. तुम्ही पडला वगैरे तर काय डिसमेंटल करू शकता, काय तुटफूट काहीच नाही त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर,
आणि 100% इको फ्रेंडली आहे, कागदापासून बनवलेला पीस आहे.
मस्त मस्त बनवलं ना. ही मग पुढची जी व्हरायटी बघतो ह्याचा फिनिशिंग दिसतं ना.
हा सर प्लाय मध्ये आहे, प्लाय विथ लॅमिनेशन.
ओके, हां हां हां,
हा कन्सेप्ट यूज अँड थ्रो नाहीये.
बरोबर.
हा तुम्हाला आपल्या घरच्या सगळ्या फंक्शनला वापरलेला असा आहे.
हे हा हम्म, हम्म, हम्म.
देवघरात सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हा सुद्धा डिसमेंटल आहे. हे साईडचे 2 बोर्ड कमी करता येईल तुम्हाला.
हां हां हां, बरोबर.
मागचा स्क्रूवरती फिटिंग आहे, फ्लॅट होतो अशा बॉक्समध्ये पॅकिंग होतो तो.
पण तुम्ही मस्त काम केलं असं की काही लुक वाटतं ना भारी आता एकदम.
हो, याच्यामध्ये पण माझ्याकडे 2 नंबर ते 5 नंबर आहेत.
ओके
2 नंबरची किंमत फक्त 900 रुपये आहे.
ओके,
3 नंबर 200-300चा डिफरन्स तो वाढत जातो.
पडत जातो.
तो खूप मजबूत आहे, तो जस्ट लाईक आपला देवार आहे तसं ते बनवलंय आणि खूप रिस्पॉन्स त्याला चांगला मिळतो.
ओके, म्हणजे नंबर प्रमाणे आहे ना, छान आहे ना, बरोबर.
जे गोल्डन डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये माझ्याकडे 9 कलर्स आहेत टोटलमध्ये.
हां, मस्त वाटतं. आणि हिची जर काय किंमत असावी एक
हा 900 पासून तुम्हाला पुढे आहे, म्हणजे 2 नंबर साईज 900 आहे, 3 नंबर 4 नंबर 7 8 नंबर, जसे कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं त्याची प्राइस थोडी वाढते.
पुढे आहे. ओके, हां हां, मग जशी ओके म्हणजे साईज वाढेल तशी किंमत असणार ना. मस्त वाटतं ना, वर एक छत्र पण आहे आणि खूप दिसायला पण छान छान वाटतंय.
छत्री आहे, आतमध्ये बल्ब दिलाय तुम्हाला.
आणि आतमध्ये लाईट असणार, म्हणजे आपण जे मकर जेव्हा विकत घेतो,
हो हो, वायर वगैरे तुम्हाला घरी जाऊन काहीच नाही घ्यायचं, फक्त प्लगिंग करायचं आणि तुम्हाला ते लाईट लावायचे बस.
हां ओके, मी जेव्हा मकर घेतलं त्यामध्ये लाईट मला मिळते.
हो, विथ लाईट.
चालेल,
हा पण तुम्ही बघा एवढा सुंदर आहे.
हां हां,
जे तुम्हाला दाखवले ते सगळं हा पण फोटो फ्रेम मध्येच आहे बघा.
बरोबर बरोबर,
ते पण तुम्हाला जसा बघला तसा लाईट मध्ये फुल पॅकिंग मध्ये.
हां हां
साधारणतः आमचा कल आहे की असे जर मकर घेतले तर ते 1-2 वर्ष कस्टमरला डेकोरेशन म्हणून इतर ठिकाणी पण देवीला वगैरे वापरता येईल असा आमचा व्ह्यू आहे.
हां हां, यूज करू शकता. हां
घेतला गणपतीपुरता उद्देश न राहता तुम्हाला देवीसाठी वगैरे पण तुम्हाला तो वापरता येईल सर.
हां, ओके, मी नवरात्री पण यूज करू शकता, कधी पण यूज करता.
हो हो हो, वापरता येईल.
तर आता आपण जसं की हे मकर बघितले रिजनलमध्ये, आता आपण जे बघतोय की यावर्षीचं नाविन्य मावळा आहे, जगदंबावर लिहिलं आहे, ते देखील मकर बघतोय. हे सर आपले सर्व ह्याच्यामध्ये आहेत ना, हा इको फ्रेंडली आहेत, म्हणजे सनबोर्ड आहे ना सर्व.
इको फ्रेंडली सर. हा तुम्हाला सनबोर्ड आहे, सनबोर्ड आहे, आर्टिफिशियल घास आहे आणि हा रबर आहे.
हां, सनबोर्ड असल्यामुळे क्वालिटी आहे. हा रब्बर आहे, टोटली इको फ्रेंडली हे मकर तुम्हाला बघायला मिळतं.
रबर तर शिवशंभोची छावाची तुम्हाला प्रतिमा दिली दोन्ही साईडला मध्ये माझा मावळा असा कन्सेप्ट आहे, जगदंबा आहे त्याच्यामध्ये.
हां, यावर्षी नवीन जगदंबा, मस्त लाईट पण मस्त, काय भारी वाटते. आता श्री आहे, गणपती नमः, हे सर्व सनबोर्डमध्ये आपण बघतोय बरोबर ना?
सर्व सनबोर्ड.
हां, तर आपण हळूहळू पुढे बघत बघत जाऊया. जसं की सनबोर्डमध्ये बघतोय, पण त्यातला असं युनिक जे मकर आपण दाखवणार आहोत.
मग हा पण गरुड आहे, हा थीम बेस गरुड फर्स्ट टाइमला आलाय, कारण गरुड पूर्वी असा थीम बेस आला नव्हता, त्याच्यामध्ये आहे.
ओके, नव्हता का? मस्त.
हे चार मोर बोलतात त्याला.
हां हां हां
त्यामुळे कलात्मक सुंदरता बघा, विविध 9 कलर त्यामध्ये वापरलेले आहेत.
हां, विठू माऊली पण मस्त वाटते ना.
आपला विठू माऊली आहे, यामध्ये माझ्याकडे 2 साईज उपलब्ध आहेत.
ओके.
त्याचा पिंकिश कलरमुळे त्याला अजून पण गेटअप येतो.
हां, तर ही सर्वात मोठी साईज आहे का?
मोठी साईज आहे, त्याच्यामध्ये एक साईज छोटी येते.
मग याच्यामध्ये समजा सुरुवातची साईज आपली छोटी समजा,
सुरुवातीची जी साईज आहे ते 1.5 फूट मूर्ती बसेल तशी आहे आणि यामध्ये 2.5 फूटची मूर्ती आरामशीर बसते.
हां, मग ती आपल्याला एखाद्या समजा एखाद्याला घ्यायचं विठू माऊली त्याविषयी म्हणतात ना, तर त्याला ते कितीपर्यंत पडू शकते?
विठू माऊलीचा जर साधारणतः जर 1 न 1.5 फुटाचा घेतला तर तो 2500 आहे.
1.5 फुटाचे 25ला पडेल ना?
त्याच्या पुढची जर रेट घेतला तुम्हाला 4000 रुपयाचा आहे.
हां बरोबर.
अशी त्याच्या रेंजेस चालू होते.
मग रेंज पुढे सुरू होते ना.
म्हणजे
हे बघा, श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक. जसं की ब्रह्मांड नायक बघितलं, स्वामी समर्थ आहेत, ते मस्त तुळस वगैरे वृंदावन पण दाखवलेलं आहे. सर सनबोर्डमध्ये आपण बघतोय. हे बघा, हे यावर्षी नवीन आहे वाटतं ना, कॉन्सेप्ट नवीन आहे का?
हा कन्सेप्ट हा नवीन आहे शिवभोलेचा, कारण हा डार्किश ग्रे डार्किश थीम पेपर पाण्यामध्ये लगदा करून तो पेस्ट केलेला आहे आणि त्याच्यानंतर हँड पेंटिंग केलाय.
हां, हे ओरिजिनल वाटतं मागचं पीस केलं. हां, मस्त मस्त, एकदम ओरिजिनल वाटतं ना एकदम मस्त.
स्टोनचा इफेक्ट दिला. साधारणतः नॉर्थ इंडियातली हिमालयाची थीम आहे, हा हिमालयन थीम घेतलेली आहे ती.
असं त्रिशूळ पण आहे, छान. हे बघा.
आणि आम्ही हे कन्सेप्ट असे आर्टिफिशियल पत्ते दिले, ज्यांना कोणा अजून जरा पहाडाचा इफेक्ट, जंगल इफेक्ट द्यायचा असेल त्यांना आपण स्कोप ठेवलाय तिथे, त्यांना थोडासा स्वतःहून करू शकतो किंवा आम्हाला जर त्यांनी सांगितलं तर आम्ही पण ते करून देतो.
हां, ओके ओके, म्हणजे स्वतःहून करू शकतात, स्वतःही करा तुम्ही. हां, मस्त ना.
समजा तसंच पुढे आपल्याकडे अंबा माता आहे कोल्हापूरची,
हे बघा, हां, छानच आहे कॉन्सेप्ट हा तुमचा, मस्तच आहे.
खूप सुंदर कन्सेप्ट झालाय. माझं त्या दुसरं वर्ष आहे, मागच्या वर्षी आम्ही फार काय बनवू नाही शकलो, तर लोकांच्या आग्रहास्तव आम्ही पुन्हा या वर्षी लोकांनी मला जानेवारी पासूनच फोन करायला चालू केले की यावर्षी आम्हाला अंबा माता ठेवा, अंबा माता ठेवा, तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवलाय.
हां हां हां, व्यवस्थित बनवलेलं आहे. <laughs> हां, मस्त. हां, आणि हे प्रत्येक मखरमध्ये आपल्याला 2 ते 3 साईज आपल्याला मिळणार आहे, बरोबर?
याच्यामध्ये आम्ही हो नाही, ह्याच्यामध्ये एकच साईज आहे, एक व्हेरिएशन म्हणून आपण समोर एक बघतो आपण तिथे, हा एक व्हेरिएशन म्हणून ते अंबा माताचा केलाय थोडा
एकच साईज आहे. ओके ओके, हां तिथे आहे ना. ओके, वेगळं आहे ना. पण ही कॉन्सेप्ट मला आवडली की बाजूने पंत्या वगैरे पण आहेत त्या, त्यामुळे लुक आलाय.
पंक्ती वगैरे जातात. नॅचरल महालक्ष्मी मंदिरामध्ये कसं आहे, फुलांची सॉरी दिव्यांची आरस जास्त आहे, त्यामुळे या देण्याचा प्रयत्न केलाय, कल्पकता म्हणून केलाय.
हां, असते तसं ना. हां, छान आहे. साडीचा कलर पण मस्तच वाटतोय. हे बघा, सरस्वती पण आहे. हे वर्षीचं कॉन्सेप्ट भारी आहे बरोबर. आणि हे आता मग हे जे बघतो आपण, हा स्पंज आहे का?
स्पंज आहे सर, हा स्पंज आहे, स्पंज मध्ये येतात.
ओके, म्हणजे आता मग सनबोर्ड बघितले आपण, तर आता स्पंज बघतो. छान आहे. हे बघा, तुम्ही आणि नक्की भेट द्या, खूप सारे व्हरायटी आहेत. आपण जे जे युनिक आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू जास्तीत जास्त. हे बघा, इकडे सरस्वती आहे. हो हो सर, हे काय नवीन आहे का वर्षी आणलं?
हा यावर्षी अगदी सरस्वतीचा हा नवीन कन्सेप्ट आहे आणि त्याला लाईटचा असा इफेक्ट दिलाय की लोकांना वीणा वगैरे ते नॅचरल वाटत मला, असं त्याच्यामध्ये कुठंच कृत्रिमपणा जाणवत नाही, सर्व ओरिजिनल वाटतं सर.
मस्त नवीन कॉन्सेप्ट आहे ना. हां, हे पण आहे, वीणा पण आहे, असं वाटतं ना, कृत्रिम पण एकदम ओरिजिनल वाटतं. आणि लाईट तुम्ही एवढं दिलं की त्याला लाईटिंगची गरज नाही, गरज नाही.
हो, गरजच नाही. नाही लाईट त्याच्यामध्ये आहे, ते मूर्ती ठेवल्यानंतर ते ऑटोमॅटिक ग्लो होणार, गरजच नाही ऑफिसमध्ये बिलकुलच तुम्हाला गरज नाही.
हां, आजूबाजूला लाईट त्याची गरजच नाही ना. अरे मस्त. तर हे वर्षी नवीन आणले वाटतं. हां, हो हो हो,
हा शिवभोलेचा फेस दिलाय, साईडनं जटा दाखवलेत आणि जटाच्या आतमध्ये मूर्ती अशी थीम आहे आणि 100% हँड कटिंग आहे, कोणत्याही प्रकारच्या मशीनचा वापर नाहीये, संपूर्णपणे स्पंजमध्ये आणि इंडिव्हिज्युअल एका एका लाईन वरती मेहनत केलेली आहे त्याच्यामध्ये.
मस्त मस्त. 3D वाटतं ना, मस्तच ना. हां, नाही मस्त काय घेतो आपण.
कारण मशीन प्रॉडक्ट त्यात काहीच यूज केलं नाही. हा झाला
म्हणजे हा आपल्याला हा एकच मिळेल मकर, हा साईज मिळू शकतो नाही ना?
नाही मिळेल त्यामध्ये साईज नाही त्याच्यामध्ये, या तीन बेसला एकच साईज असते,
साईज नाही ना. हां, मग तुम्हाला जर काय घ्यायचं असेल तर एक हा असे एक एक पीस आहेत की नक्की या इकडे.
एकच हा पीस आहे आणि साईज पण एकच आहे त्याची.
साईज पण एकच आहे ना. बाजूला दोन पिंडी पण आहेत. हे बघा, काय हे, हां, हे मंदिर पण दाखवलं आहे तुम्ही हे पण.
पुढे केदारनाथ आहे, तो केदारनाथचा कन्सेप्ट आहे, मंदिर दाखवून पहाडात असा म्हणजे शिवशंभो भोले आणि केदार मंदिर असं तो इफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न केला, केदारनाथ दाखवण्याचा प्रयत्न केला.
हां हां हां, दोन्ही एकत्र अगदी पूर्ण केदारनाथ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे महाराजांची राजमुद्रा पण आहे.
महाराजांची राजमुद्रा आहे.
हां, मस्त आहे सर्व पहारेकरी वगैरे.
आता छावा पिक्चर आल्यामुळे थोडं याचा डिमांड आहे, कर्नाटकमध्ये जागृत आल्या महाराष्ट्र माणसा सर्वच हिंदू लोकांमध्ये थोड्याला किल्ला दाखवा किंवा शंभूराजेचे दाखवा, असाच एक पुढे आपण कलाकृती केलेली आहे, पुढे दाखवेन तुम्हाला शंभूराजेची.
हां, डिमांड आहे असं ना. हां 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 हां, बरोबर बरोबर. हां हां, मस्त ना वाटतं, छान आहे. हां सर, तुम्ही बरोबर सिद्धिविनायकचं मंदिर तुम्ही यावर्षी बनवलं आहे हुबेहूब.
सिद्धिविनायकमध्ये हुबेहूब सिद्धिविनायकची प्रतिकृती बनवली आहे.
हां, हो हो,
अप्रतिम पीस झालाय.
हां
आम्हाला तो विकण्यापेक्षा त्यात बनवण्यात जो आनंद निर्माण झालाय ते आपण असा बनवू शकलो, तो आनंद जास्त आहे.
हां, <laughs> भारी आहे एकदम, अगदी ओरिजिनल
आणि हा मी डिस्प्ले केल्या केल्या माझा बुक झालेला आहे पीस, हा बुक झाला डिस्प्ले केल्या केल्या.
बुक झाला पण. अरे मस्त. आणि किती म्हणजे काम केलंय, नक्षीदार काम केलंय, खांब आहे, जेवढं जास्त वर तुम्ही बघू शकता.
हा नक्षीदार काम आहे, असे डोम आहे, तीन डोम आहेत, वरती पण तीन कळस आहे, सुंदर कळस आहे तिन्ही पण असे.
हा, कळस पण आहे. काय लुक वाटतो भारी, मला आवडला हा पीस.
तसेच थोडं कॉलनीतल्या सार्वजनिक मंदिरासाठी पण हे असे थोडे मोठे पीस बनवलेले आहेत.
हा, मंडळासाठी मस्त आहेत ना. हे बघा, हे सगळं हा पण एक मस्त प्रभाव आहे म्हणून स्वामींचा यूज करू शकता, ते पण भारी आहे. हे बघा, मस्त भेट द्या इकडे. ह्या तर 4 फुटाचे बाप्पा आराम बसू शकतो, 3.5-4 फुटाचे बाप्पा ना.
3.5 फुटाचे बसतील. बेस साईज 4x6 आहे, कार्विंग मध्ये आहे.
हो हो, हां, आरामात बसेल ना.
3.5 फुटाची मूर्ती सार्वजनिक किंवा घरगुती मोठी असतात तर ते सबरमधल्या मूर्त्या मोठ्या आहेत, त्याच्यासाठी खूप युजफुल पीस आहे ते.
हां हां हां, बरोबर बरोबर. तुमच्यामध्ये
आपण शिवभोलेचाच कन्सेप्ट आहे.
हां,
हे अशी आउटलाईन शिवजी दिले, ओम दिलाय, हे पहाडाचा इफेक्ट दिलाय आणि पुन्हा नंदी दिलाय, हे तीन साईडला ओम दिलाय.
शिव, हां, ओम दिलेलं आहे, दिलेलं आहे, मस्त.
लोकांना थोडं अट्रॅक्शन असतं तीन स्पंज मध्ये काय तुटफूट नाही, कुठे गावी वगैरे तुम्हाला जायचं असेल तिथे ट्रान्सफरला करायचं असेल तुम्हाला इझीमध्ये होऊन जातं.
ओके, स्पंजमध्ये आहे पण, स्पंजमध्ये. ओके, हां, मस्त. आणि आपलं बॉक्स पॅकिंग मिळते.
त्याच्यात बॉक्स पॅकिंग मिळेल सर तुम्हाला त्याच्यामध्ये.
बरोबर. तसं आपण जाऊया पुढे. सर, आपण फोममध्येच बघतोय.
फोम मध्ये, सगळं फोम मध्ये.
मस्त मस्त मस्त, छान वाटतं.
हे पण कलाकृती सुंदर आहे. याला बेसमध्ये पण आपण लाईट टाकले, त्या बेसमध्ये कसा मग मूर्तीचा जो खाली असतो त्याला ग्लो होतो.
हां, ओके ओके, खाली पण लाईट आहे. हो, बेसमध्ये.
डोम दिले, खाली आतमध्ये तुम्हाला मल्टी कलर लाईट आहे. यावरीचा सर्वात सुंदर पीस आहे तो.
मस्त. अगदी तीन तीन साईज आपल्याला पाहायला मिळत आहे.
दोन साईज आहे त्याच्यामध्ये, तीन नाही, दोन साईज आहे त्याच्यामध्ये.
दोन साईज आहेत ना. हां
तसंच मंदिरामध्ये तुम्हाला
तर हे जे मकर आहेत ना, हे मागच्या वर्षापासून खूप म्हणजे माझ्या ट्रेंडमध्ये आहेत.
हे तुम्हाला मंदिरामध्ये मेन, हो हो हे ट्रेनमध्ये आहेत, पण आम्ही सगळ्या डिझाईन दरवर्षी बदली करतो.
ओके, हां
हा डिझाईन मागच्या वर्षी नव्हता, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये, कळसामध्ये किंवा पिलरमध्ये चेंज करतो.
हां हां हां.
पण हा सुंदर चालतो, सुटसुटीत आहे, त्याला स्पेशल परत लाईटची गरज भासत नाही.
तर एखाद्याला घ्यायचं, हां, हे जर घ्यायला तर ही एकच साईज मिळते मोठी.
हा नाही, दोन साईज आपल्याकडे, हे एक 2.25 फुटच्या मूर्तीसाठी आहे आणि 2.5 2.75 फुटच्या मूर्तीसाठी आहे.
हां, 3.5 फुटाची आहे. तर किंमत सांगायला तर काय सांगू शकतो आपण?
दोन साईज आहेत सर. हा घेणार तुम्हाला 2500. हा जो पीस आहे 2.5 फुटी आहे, त्याची किंमत तुम्हाला फक्त 6000 रुपयाला मिळेल.
हां, 6000 रुपये. आता ही त्याची किंमत तुम्हाला अंदाज आला असेल काय ते. हे पण मस्त वाटतं फोममध्ये, छान आहे. हे बघा, ब्रह्मांड नायक वक्रतुंड महाकाय, हे बघा सेम. हे मस्त मोरपंखी छान वाटतंय. जसं आपल्याकडे 400 रुपये, मग असं 1200, 2500 असे सर्व मकरची प्राईस सुरू होते ना सर?
हा एक असा पीस आहे जो कपड्यामध्ये बनवलाय, वेलवेटचा कपडा वापरलाय, आतमध्ये पुट्टा वापरलाय, ही नोड वगैरे असे दिले.
ओके, वेल्वेट आहे. हां हां,
ती हँड कटिंग आहे, सिंपल आहे, सुटसुटीत आहे.
मस्त मस्त
दुरून समोर मूर्ती अगदी ओपन दिसते.
मस्त. आणि 3D look असं वाटतं ना, 3D look आहे.
तसंच हा जो 3D look आहे, हा एक आहे बैठक म्हणून आहे.
हां, बैठक मस्त आहे.
हा पण मग हाटलॉन रबर पासून बनला आहे.
हां, मस्त, अगदी आरामात ओपन आहे, त्यामुळे मस्त बसवता येईल बाप्पा ना, एकदम
याच्यामध्ये तुम्हाला फ्लेक्झिबल आहे, तुम्ही असं ऍडजस्टेबल करू शकता. तुम्हाला जसं जागा जास्त असेल कमी असेल त्याप्रमाणे करू शकता.
करू शकतो. बरोबर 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 बरोबर. जेवढे आपण मकर बघितले तेवढे सर्व फोल्डेबल आहेत. हे बघा, हे बघा, हे मकाची मोठी साईज बघितली तुम्ही, ह्या सांगा होता त्या साईडने एक केले.
हा, हे नवीन एकदम कन्सेप्ट जरा साडी वगैरे आम्ही ओरिजिनल वापरले त्याच्यामध्ये, आर्टिफिशियल असं नाही आहे.
ओके, हां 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 हां.
देवीच्या वरती अशी फुलं वगैरे दिलेत, डायमंड दिलेत, वरती फेस दिलाय आणि त्याचा.
डिझाईन पण मस्त केलं आहे, छान वाटतं एकदम मुखवटा वगैरे मस्त. सर एक शेवट एक बघू आपण की खूप जणांना अगदी घरगुतीमध्ये 1-1.5 फुटाच्या बाप्पांसाठी लागतात मकर, ते हे मकर बघतो ते दादा काय किंमत असेल अंदाजे एक तरी?
हो हो, 1 फूट 1.25 फूट मकर. सर हे तुम्हाला 2200 रुपयापासून देते येतील. 2200 आहे, हा 2000 रुपये आहे.
ओके, 2000 2200.
2200 असे आहे.
मस्त. हे बघा, छान छान मकर. आणि मकाचे आपण सर्व हे मकर मोठे बघितले, त्यात आपल्याला ही सेकंड घरगुती मिळतात ना.
हो, आता हे घरगुती, हा घरगुती असतील, काही पुण्याला असे छोटे मूर्ती असतात किंवा तरी ह्या खूप हे होतात.
मस्त वाटतं ना, महादेव आहे. हां तर एखादा आपला एक व्हिडिओ नक्की पाहतील ना तर त्यांना हा मकर घ्यायचाच आहे, कारण मोठा आहे, छोटा पण आहे आणि घरगुती मस्त.
सो सो खूप खूप सुंदरच झाला.
तरी काय सांगू शकतो याची किंमत एक म्हणजे एखादा?
स्वामींमध्ये 4 साईज आहेत. जी पहिली साईज आहे स्वामींची 1500 रुपयापासून स्टार्ट आहे.
हां हां, 1500 स्टार्ट आहे.
हा, त्याच्यामुळे पुढे साईज बाय त्याची प्राइस डिफर येते.
ओके, मग त्यामध्ये एक फुटाचा बापू बसू शकतो, बापू बसेल.
ते हा 1500 मध्ये 1 फुटाचा बाप्पा बसू शकतो, ते साईज आहे.
नंतर पुढे तशी 1000.
आज माझ्याकडे उपलब्ध आहे.
हां हां
तुम्ही लवकरात लवकर येऊन बुकिंग करा, घेऊन जावा आणि माझ्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या.
हां हां हां, बरोबर. हां हां हां.
आणि सर्वांना गणपतीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर सर खूप आम्हाला टाइम दिला आणि पूर्ण माहिती दिला आपल्या गणेश भक्तांना, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या थ्रू लोकांना, तुमच्या युट्यूबच्या माध्यमात लोकांना माहिती मिळते.
हां हां हां
आणि आम्ही एक मळा वाचतो, त्यामुळे आम्ही स्वस्त विकतो आणि लवकर लावतो, हा आमचा फंडा आहे.
हां हां हां,
आणि उत्तम उत्तम कलाकृती घेऊन येतो, त्यामुळे आमच्याकडे ग्राहकाचा ओढा नेहमीच असतो.
Okay okay.
1999 पासून मकरला कलर नव्हते, व्हाईट असे मकर विकायचो, म्हणजे ते थर्माकोलचे चालायचे.
हां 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 हां, बरोबर
तेव्हापासून आम्ही या व्यवसायात आहे, आवड म्हणून आहे आणि व्यवसाय म्हणून सुद्धा आहे. तर तुम्ही अवश्य माझ्या प्रदेशाला भेट द्या.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
चला, धन्यवाद सर. तर मित्रांनो, अशा व्हिडिओमध्ये आपण खूप सारं हे मकर प्रदर्शन भरवलेलं आहे धुरू हॉलमध्ये, संपूर्ण दाखवलं. अगदी 400 रुपयापासून हे मकर सुरू होतात, त्यानंतर अगदी 1200, 2000, 2500चे मकर देखील तुम्हाला दाखवले आहेत. मग तुम्हाला डायरेक्ट इथे येऊन खरेदी करता येणार आहे. तर खूप सारे हे युनिक युनिक मकर आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळाले. अगदी बघू शकता तुम्ही, शिव आहेत, त्यानंतर हे मंदिर बघू शकतो आपण केदारनाथचं, आणि भारी म्हणजे सरस्वती आहे, त्यानंतर असे खूप सारे मकर छोटे देखील साईजमध्ये तुम्हाला मिळत आहेत.
त्याच्यामध्ये तुम्हाला 400 रुपये.
आणि 2000 2500 मध्ये देखील मकर तुम्हाला दाखवले आहे.
ही आहे
स्वामींचा एक मकर आहे, तो 1500 पासून सुरू होतो.
1000 रुपयाची. त्यात 3 मॉडेल आहेत ते.
म्हणजे तुम्ही आराम हे रेडीमेड डायरेक्टली तुम्ही घरी बाप्पांसाठी घेऊन जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. व्हिडिओवरती नक्की जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटू अशा एका पुढील नवीन व्हिडिओ तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.